आपण मागच्या सप्टेंबरमध्ये जो अतिवृष्टी झाला होता आणि मुसळधार पाऊस झाला होता, त्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाला होता. गोदावरी नदीकाठावर असेल या मांजरा, सिंदफणा, बिंदुसरा या सर्व नदीकाठावर पूर परिस्थिती निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणे शेतपीकचे नुकसान झालं होता. आमच्या पंचनामाची प्रक्रिया चालू आहे. अंदाजमध्ये ऑलमोस्ट 6 लाख हेक्टर याच्यापेक्षा जास्त नुकसान पूर्ण जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि ऑलमोस्ट आमच्या 80 ते 90% पंचनामा झालेला आहे भरपूर तालुक्यामध्ये. पुढच्या 1 ते 2 दिवसमध्ये एक्झॅक्ट फिगर्स आम्हाला माहीत पडणार आहे. त्यासोबत आम्ही जो विहीरचं नुकसान झालेला असेल आणि घरात पाणी शिरलेला तसे लोकांना सुद्धा आम्ही मदत वाटपचा कार्यक्रम ज्या दिवस पूरच्या परिस्थिती आलो होतो तेव्हापासून आपण चालू केलेला आहे. आपण आधी घरात पाणी शिरलेल्या लोकांना 5,000 वाटप करत होता, पण शासनाच्या निर्णयानुसार आम्ही तो 10,000 आता केलेला आहे आणि ऑलरेडी 5,000 वाटप केलेल्या लोकांना आपण अजून 5,000 वाटप करणार आहे. त्यासोबत त्यांच्या सर्वांना आता आपण तांदूळ आणि गहू हे 10-10 किलो सुद्धा देणं चालू केलेलं आहे. आता सर्व ठिकाणी पंचनामा आणि नुकसानच्या माहिती घेऊन आम्ही पुढच्या प्रक्रियेसाठी शासन स्तरावर सुद्धा सादर करणार आहे.
एकूण शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आपल्या जिल्ह्यामधून किती मदत आपल्याकडे प्राप्त झाली आणि काय त्याच्या अमाऊंट?
तो त्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आमच्या पूर्ण बीड जिल्ह्यामधून आलेला होता. मुख्यमंत्री सहायता निधीमधून आमच्या सर्व शासकीय कर्मचारीचा एक दिवसचं वेतन आम्ही त्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणार आहे. त्यासोबत DCC bank असेल, पोलीस विभाग असेल, आमच्या आज माझ्याकडे मंगल कार्यालय असोसिएशनचा लोक आला होता. त्यासारखा भरपूर लोक आमच्याकडे आता मुख्यमंत्री सहाय्य निधीमध्ये त्यांचं योगदान आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन देत आहे. त्याचा एक्झॅक्ट माहिती आता माझ्याकडे नाही आहे, पण चांगला प्रतिसाद बीडमधून आहे.